सेवालाल महाराज की जय। वसंतराव नाईक साहेबेरो विजय। याडी मर्यामा, सद्गुरु संत सेवालाल महाराज, रामराव महाराज, आपणो दैवत वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकररावजी नाईक साहेब आणि सब थोर सुधारक, समाज सुधारकेन म अभिवादन करतानी बंजारा समाजेर आज संवाद मेळावाम आता उपस्थित आदरणीय महंत श्री जितेंद्रजी महाराज, आदरणीय महंत श्री रायसिंगजी महाराज, कार्यक्रमेरो अध्यक्ष प्रमोद भाऊ चव्हाण, पप्पू कजो ना, चव्हाण कुसो छी तू? कुसो चव्हाण छी? हीरासिंगजी राठोड साहेब, मधुकरजी पवार साहेब, रामसिंगजी जाधव साहेब, दिलीप जाधव साहेब, जयकिशन भाऊ राठोड साहेब, सतीशजी पवार साहेब, अजाबरावजी जाधव साहेब, पवनजी जाधव, अनिल भाऊ चव्हाण, योगेशजी चव्हाण, रामदासजी नाईक, मोरसिंगजी राठोड, चरणसिंगजी चव्हाण साहेब, सिंहासन जाधव साहेब, संतोषजी राठोड, कनीरामजी नाईक, अनिलजी राठोड, नामदेवजी चव्हाण, सुनीलजी जाधव, संदीपजी राठोड, गोपाळजी चव्हाण, हमार भेन लताताई राठोड, विलास भाऊ राठोड, सावित्रीबाई राठोड, मनोहर भाऊ राठोड, बाबूसिंगजी चव्हाण, संकेतजी राठोड आणि समस्त जो आयोजन समिती छ आणि समाजेर सब तांडे तांडे माईती आए हुए वडीलधारी, ज्येष्ठ श्रेष्ठ मानवाईक लोक, याडी भेन आणि भाईयो भेनो, तमनेन सबेन मारो जय सेवालाल। बंजारा समाजेर खरे अर्थाती आज संवाद मेळावा। ई काही राजकीय भाषण छेनी किंवा राजकीय कार्यक्रम छेनी। आज तम काई बोलेरो, म काई बोलेरो, काई बोलरे छा, काई विचार कररे छा, आयवाळे काळेम काई लेन जायवाळ छा, येर सारू असे पद्धतीती संवाद मेळावार संकल्पना हम रखाड मेले छा आणि जत जत जावचा वत वत लोकेन बोलेन बी लगावचा, ओनेर अपेक्षाही समजलाचा आणि ओमाईती अनेक वाता हम बी शिकलाचा आणि मुंड्यागेर काळेम खरे अर्थेती वस वाटचाल करेर प्रयत्न हमार समुती, म्हणजे मार समुती वेरो छ. संवाद मेळावा करन हम जो नाम आता दिने, तो अब तम देखे हो अतरा ये गोर विचारपीठे मानवाईक लोक छ, आपण मान्यवर लोक छ, महंतजी, अबाल जीतू महाराज, तू राजीनामाच के नाको, मन धडधड धडधड थोडा से घड्याळ। ठीक छ, वो भी जो बोले वो समाजेर भावना बोले। भाइयों, आज बंजारा समाज महाराष्ट्रेमच कोनी तो पूर्ण देशभरेम एक संक्रमण परिस्थितीम जारो. अनेक तांडेम, अनेक गामेम, अनेक जिल्हा जिल्हा सध्या आपण समाजेर लोकेकन एकच विषय छ की हमनेन आरक्षण मळिय कोनी, बरोबर छ कोनी? जतई बी दी गोरमाटी भेट रे ये तरी ऊच बोलच पहिले, आपण काही आरक्षण काही. तो ई विषय आज समाजेर अतिशय महत्वेर विषय छ, वो परी म बोलेच वाळ छू. पण हबाल आता मार पूर्वी मन वाटच गोर सेनार भाऊ जसो को की ई वात खर छ की आज देशभरेम 12 करोडेर ऊपर बंजारा समाज छ. आणि ही 12 करोड बंजारा समाज म नेहमी केतो आरो छू, आबच कोनी, तम लारेर मार 10 वर्षेर भाषणेर वात सांभळो. म नेहमी कोतो पहिलो नारा तो मारोच छ दिल्लीम, One nation, one category, one reservation. तम सांभळो, ओम बिर्ला वो व्यासपीठे पर लोकसभारो अध्यक्ष. आणि तमने येर लारे तम जाते हो, म नवीन नवीन आमदार मंत्री बणोतो, जना आदरणीय मनोहर भाऊ नाईक, रामराव बापू जना र, हरिभाऊजी राठोड र, प्रदीप नाईक साहेब र, मन वाटत मकराम पवार साहेब बी र. पण नंतर वनेन लीलावती हॉस्पिटल भेटेन गोतो. तो ये सभेन लेताणी मन वाटत गोर सेना सुद्धा हमार सोबत र, एक मोर्चा काढे ते आपण. आणि पहिलो फोटो मोर्चा मनोहर भाऊ सहित हम सब जणा हात ऊपर कर मेले ते आझाद मैदान मुंबई.
म्हणजे म नवीनच राज्यमंत्री बणोतो आणि सभेन एकत्र लेताणी एक कार्यकर्ता करन सब आपणे समाजेम ज्येष्ठ, श्रेष्ठ, विद्वान, अभ्यासक, विचारवंत अनेक लोक छ। हम काही मात्र आमदार मंत्री वेगे म्हणजे विचारवंत वेगे काही कोनी। तो अनेक अनुभव अनेक लोकेकन छ, येर सभेर खरे अर्थेती ज्ञान लेताणी मुंड्यांग वाटचाल कुकण करो ई प्रयत्न म सुरुवातीन कीधो। कारण म पहिली वेळा मंत्री बणोतो। पहिली वेळा जना म मंत्री बणो जना तमने सभेन मालम छ की मार शपथविधीती सुरुवात म कीधो तो जय सेवालाल नाराती। कारण ये मंत्रिमंडळ जय सेवालाल वाळो कोईतरी छ। ई ओर लारे मेसेज र पूर्ण देशभरेम दे। आणि एक छोटोसो कार्यकर्ता करन मार वाटचाल चालू छ। हवाल आता रायसिंग बापू भाषणेम के, मन अब उन्हें आदरपूर्वक केर छ की तम जो तुलना कररे छो बापू, वसंतराव नाईक साहेब, म नेहमी कूचू, आपणो दैवत वसंतराव नाईक साहेब एवढा उंची कोईच गाठू शकेनी, कोईच गाठू शकेनी। हे महाराष्ट्र कुठे कतराई मुख्यमंत्री वेगे तरी, कारण वसंतराव नाईक साहेब ही दैवतच र, आपणोच कोनी, गोरूरोच कोनी, तो अनेक लोकेर दैवत र। ही महाराष्ट्रेर जडणघडणेम अतिशय मोलेर वाटा वसंतराव नाईक साहेब। आणि कारण वसंतराव नाईक साहेबेर खरे अर्थेती विचारधारा लेताणी, वो विचारधारा लेताणी संजय राठोड 10 पग मुंड्यांग चालेर प्रयत्न एक छोटोसो कार्यकर्ता करन करो। तो मार 10 वर्षेर पूर्वी आपण काही थोडा विसर भोळा राचा। सभेती पहिले ही नारा कोण लाय भाषणेम की पार्टी बाजूम रखाड दो, ई संजय राठोड लाय। 3 डिसेंबर जना रामराव बापूर आशीर्वाद लेताणी म पहिलो कार्यक्रम सारू बार पडो, जना सब राजकीय पक्षे हम वेगवेगळे काम कररे ते, प्रत्येकेन हानू डर वाट की ई मुंड्यांग मुंड्यांग करो जे हेर तो न जमाल बा, ई तो न मोटो वेजा, येन तो काही न मळ जा। कारण म पहिले ही भूमिका मांडतो तो ये मुंबईन की हम वेगवेगळे पक्षेम जरी व्या तरी आपण किंमत समाज करन वो पक्षेम छ। समाज आपणे लार दिसाय जना वो पक्षेर नेता आपणे महत्व दिये। पण आपण एकत्र अजेंडा का कोनी रबाडा? आणि वो वात सभेन पडगी आणि म जना कोतो की वेगवेगळे विचारधारा पक्षेम जरी आपण काम कररे व्या तरी धोळे झेंडा रेट जय सेवालाल का केताणी हम एक आऊ शकाचा, जो दुसरे आरे छ वसो हम आऊ शकाचा। आणि ही भूमिका पडगी आणि वो भूमिका म एकत्र करेर प्रयत्न केलो। तीन वेळा म अबे ताई समाजेन पोहरादेवीन बोलाले देऊचू। मोठे संख्येती समाज सुद्धा आय। 3 डिसेंबरेन आय, जना बापू र मार लार, बापू सुद्धा आव्हान कीधो तो रामराव बापू, 12 फेब्रुवारी बलाय, नंतर मोदी साहेबेर वणा बलाय, आजी दी वणा बलायवाळो छु, पण अब कत बलायरो वो आजी ठरायो छु। कुणी मा ठरा मेलो छु, दी वणा। अब दी वणा बलायवाळो छु, नंतर तमने आप समझ लो, कतरी वणा वे जाव तो दी वणा बलाया तो पाच। आणि पाच वेगो, आणि तरी आपण न छूटो तो पाचेर काई वच? मुट्ठी। पच तो आजी पच नंतर क्यों म तमने? कारण मर्यादा रच मन थोडाशी बोले, कारण तमने मालम छ थोडाशी काही बोल दिनो तो लगेच आजकाल तो ई संवाद एर सारू साधरो छु म की आज बंजारा समाजेन जसो हबाल बापू को, जितेंद्र बापू, की अखंड भारतेम खरो तो बंजारा समाज ही अतिशय प्राचीन समाज छ। आणि ये अखंड भारतेम हमार जो बंजारा समाजेर पूर्वज र, हे ये देशे सारू योगदान दे मेले। अतरा भयंकर योगदान दे मेले। हमारो समाज असे प्रकारेरो समाज छ, पण ये आपणेन मानत्यारो कोनी। एक तो आपणो समाज अब आरक्षण मांगरोच, पण विध्वंस करेनी आपणो समाज। तम को आपणो समाज तोडफोड कररोच काई, ST बाळरोच काई? आपण लोकशाही मार्गेती, शांतताती, सब पद्धतीती आंदोलन कररेचा। एर पूर्वी सुद्धा देखो, ही बंजारा समाजेन खरे अर्थेती आपणे पूर्वजेर विचार आपणे सभेम, कारण आपण पूर्वज सुद्धा ये देशेम जे पद्धतीती व्यवहार करते ते इंग्रज आयेर आंग प्रचंड विश्वासू आपणो समाज र, आपणो समाज खरे अर्थेती प्रेमळ र, आपणो समाज शूर र, आपणो समाज वीर र, आपणो समाज प्रामाणिक र, आपणो समाज खरे अर्थेती प्रेम देवाळो र, प्रेम लेवाळो र। आणि ये बंजारा समाजेर लोक पूर्ण देशेम, अखंड भारतेम जना खरे अर्थेती जना रेल्वे कुण र, रस्ता कुण र, हायवे कुण र, जे काही रस्ता मालम र, हमार पूर्वजेन मालम र। हमार पूर्वजच पूर्ण देशभर अखंड भारत फरते ते। आणि ये अखंड भारत फरेर वणा तांडा, ये तांडाती वो तांडा जातो तो, आपणो दूर जातो तो, प्रवास करतो तो जना कन्स्ट्रक्टिव्ह काम कर मेले, म्हणजे भरीव काम कर मेले। बंजारा समाजेर लोक तम देखो, वावडी बांध मेले, लकीशा बंजारा दिल्ली वावडी बांध मेले बापू। जत जत जाव वत वत हमार सब समाजेर पूर्वज हे काहीतरी खरे अर्थेती वत जिंदाळी कर मेलेच आणि आचोच पद्धतीती आचे आचे पद्धतीती वोत कन्स्ट्रक्टिव्ह काम करमेले। बंजारा समाज कनाई विध्वंसक काम कोनी कीधो ते देशे सारू, अखंड भारते सारू। बंजारा समाज निसर्गेन मानेवाळो छ। मरियामार अर्थ काई छ आपण? मरियामा म्हणजे सृष्टी, सृष्टीन मानेवाळो समाज आपणो छ। हमार पूर्वजेर खरे अर्थेती परंपरा तम देखो, काई छ परंपरा? ठीक छ, अबे नवीन काळेम सब वात आवगी, आपण स्वीकार लीधे, परंतु म आजही कूचू, हमार बंजारा समाजेर परंपरा अतरी महान छ की म नेहमी उदाहरण दूचू, आपण पूजा देखो न तम, गोबरेती लीप नाकाचा, आटेती वो साक्या काढ नाकाचा, तांबेर लोटा मध्ये मेलदाचा, ओमाई पाणी भरलाचा आणि लिंबेर डाळ नाकदाचा आणि आपण पूजा कराचा। आणि आपण हरदास, आपण विनंती तो असे विनंती रच की बाबू तम करो जो विनंती, म्हणजे मनक्यार तो तम भलो वीच चाव करन करो छो, परंतु किडी मुंगीन सुद्धा साई रकाडे असो विचारधारा लेताई चालेवाळो ई बंजारा समाज करन कनाई विध्वंस होती करी नाही, कतरा अन्याय हमा पे। जुनो इतिहास बापू हवाल थोडासी छेडो छ, मग काही ओमाई जाऊ कोनी, खूप वेळ लागी। अतरा पुरावा छ इंग्रजे कंती। आपणो इतिहास जरी आपण लोक कोनी लखे विय, तरी इंग्रज लख मेले छ। वेगवेगळे रेकॉर्ड छ, वेगवेगळी समिती आवगी छ, वेगवेगळा शिफारस वेगो छ। 12 कोटी आपण जना बंजारा समाज काचा, वेगवेगळे राज्येम आपणेन आरक्षण मळरो छ। कर्नाटकेम आपण शेड्यूल कास्टेम छा, तेलंगाणाम आपण शेड्यूल ट्राईबेम छा, आंध्राम शेड्यूल ट्राईबेम छा, इतर राज्येम छा। आणि हीच भूमिका म खरे अर्थेती वोत मांडो तो दिल्ली। ओम बिर्ला ई लोकसभा अध्यक्ष, ओन कोतो म उदाहरणेती की आता उमेश जाधव म्हणजे आपण खासदार, आप माजी खासदार, जो मल्लिकार्जुन खरगेन पाडान निवडून आयो तो कर्नाटके माईती, ऊ वोत बेठो तो। मग आता उमेश जाधव बेठो छ, मारो नातेवाईक छ, शंकर पवार ई तेलंगणारो छ, ई मारो नातेवाईक छ। आणि मग आता महाराष्ट्रेरो छू, तो हमने मको आता आज परिस्थिती छ की एक SC छ, एक ST छ, म विजय। ई भूमिका पटास दे सारू म प्रयत्न करत रो छू, अनेक वर्षेती करू। आणि आज तमने सभेन म ईच केवाळ छू आता की बंजारा समाजेर जसो हवाल आता उल्लेख कीधे की सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय हे वेगवेगळे स्तरे कतरी विचार मंथन करन मुंड्यांग जायेर गरज आज जो छ, ओमाई सब अभ्यासकेन लेताणी, सब राजकीय पक्षेर लोकेन लेताणी, वेगवेगळे कार्यकर्तान लेताणी ही वाटचाल म करू। 3 डिसेंबरेन तम मार भाषण सांभळे वियो, जना म 23 मागणी मांगो।
23 मागणी म मांडो तो. आज 23 माईती 16 पूर्ण वेगी छ. अब ये 16 मागणी जो वेगी छ, वन म महत्व दुनी. अब जो रेगी जको मागणी छ, छो सात, ये रेगी जको मागणी महत्वेरी छ. आणि ये रेगी जको मागणी काई भूमिका लेरो. आज सरकारेम बापू तम अहवाल किया, अरे हम जर राजीनामा देना के तो कोईच कोनी रनी। सब कोनी। केनी तरी आधार चावतो नी, गोरमाटी बोलेवाळो मंत्रालय जागा न रिदी, कॅबिनेट न रिदो, जय सेवालाल केन किया आपण तो कोरी कोरीन किया काय होतो आपणे समज देखही कोनी। कारण तम हानू मत बोलो बा। पण म तमने एक बात पूछू की आज जो समाजेर सभेर बलाताणी पहिले वेळा म तमने सभेन सांभळ लिदो कोनी। आणि ओर बाद मारे पद्धतीती मग नक्कीच, कारण सबज बात रस्ता पर लढेवाळ लढाई तम लढीच चाहो, ऊ सुद्धा महत्वेर छ। हम वो तो मंत्रिमंडळेम छा, कॅबिनेटेम रेर बाद कॅबिनेटेम आज 16 मागणी नाही तो हानूच वेजायवाळा काही को मन। एक एक मागणी तम देखो, आपण मन कोईतरी वाटत पॉम्पलेट वाट रहे थे, वो पॉम्पलेटेम लखन छ मागणी। वनार्टी वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजे तम आज विचार कोनी कर रे, आपण जन्मेर हमार छपचार म्हणजे वो सवार एकांदी मन वाटत वो बीके नाईक प्रधान सचिव, गोरमाटीर ओर बाद कोई प्रधान सचिव ये कोनी IAS वेताय, बरोबर छ कोनी? दी तीन येन चले गे। पण अब भविष्यमा आपणे समाजेर बार्टी काई करच, सारथी काई कररीच, महाज्योती काई कररीच, वो धरती हमार सारू वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था चावच करन म अतरा अतरा लार लगो छु, अब काई कष्ट पडे मार मन मालम। पण वो वनार्टी नामेर संस्था स्थापन करलिदो छु, वन आयवाळे तमने न कायम दिसाय वो कतरा महत्वेर संस्था। ओर बाद अब गोर बंजारा समाज साहित्य अकॅडमीर विषय हो, शिक्षणेर विषय हो, ओर बाद अब मुंबईर जागार उल्लेख कोईतरी किदे हवा भाषणे, मुंबईम जागा के संजय राठोड रे सारू कोनी बतारो छ। जसो पोहरादेवीर नंगारा दौरपेक्षा मोटो, खरे अर्थेती मोठी इमारत सेवालाल भवन मुंबईम हमारो बांधेवाळो चालू वेगो छ काम। आणि वो आयवाळे कायम तम देख लीजो, म बोले पेक्षा करन होता तो जाऊ रहू छु नेहमी, म जास्त बोलू नी। आणि मन अनु वाटायचं की काम कमी ओव्हरेम जास्त रन मारे अडचण। बरोबर छ कोनी? काम नाही चालो नी।
आणि कारण आज तमने सभेन ईज म केवाळो छू की समाजेर अनेक मागणी पूर्ण करेर प्रयत्न मार चालूच छ। आरक्षणेर संदर्भेम सुद्धा म तमने अतिशय जबाबदारीती केरो छू की आरक्षणेर जुने सब पुरावा तपासन लेरेचा, काही कायदे तज्ञ छ, काही विचारवंत छ, काही अभ्यासक छ, वनेती सखोल चर्चा कररेचा, काही मोठे मोठे वकील हम अब तमने सब काही वात केवाळ छेनी। ये सब वात लेताणी देशभरेर गोरमाटी सुद्धा, म बिहारेन जामेलो, म छत्तीसगडेर मुख्यमंत्री मुंड्यांग म काही बोल मेलो छू, छत्तीसगडेर गोरमाटीन विचारो। और बाद यूपी म योगीर मुंड्यांग काही बोल मेले हम वन विचारो। राजस्थानेन गोतो म राजस्थानेन सुद्धा हमार गोरमाटीर संदर्भेम काही बोल मेलो छू विचारो। जत सेवालाल महाराजेर जन्म, आपण तो आपण ई पावन भूमी छ, पण जन्म सुवर्ण कोप्पा आपण कर्नाटकेम, वोत तम रुद्रप्पा लबानी आपणो समाजेरो विधानसभारो उपाध्यक्ष छ, वो संस्थारो अध्यक्ष छ। वन विचारो तम, कईक वणा वत जाताणी वनेन सपोर्टर भूमिका रखाण वत जो पद्धतीती डेव्हलपमेंट चालू छ, वो माई वनेर सोबत खांदेन खांदो लगाताणी भूमिका दिनो छू। आंध्राम तमने जान विचारो, गुत्ती बेलारीम सेवालाल महाराज जो 10 सालेर र जना वत वावरतो तो, तो वो डेव्हलपमेंटेम संजय राठोडेर काही भूमिका छ। असेच तराती फक्त सेवालाल महाराजच कुणी, तो सेवालाल महाराज सरीकच आपण काही चापालाल महाराज र एवढी अमरावती जिल्हा, ओवडी राजस्थानेम रूपसिंग महाराज र, लकीशा बंजारा र, तम नंगारा देखिए, नंगाराम अनेक वाता आपण वता मेलेचा। तो ये सब डेव्हलपमेंट सुद्धा खरे अर्थेती अतिशय पॉझिटिव्ह भूमिका लेताणी म मुंड्यांग जारो। वेगवेगळे मुख्यमंत्री सुद्धा बोलेर प्रयत्न करेचा, विधानसभा, लोकसभा अध्यक्ष वनेन बोलेन लगारेचा। आणि ही सब भूमिका रेर बाद महाराष्ट्र सारू सुद्धा मा भूमिका अब ई लेमेलो छू की मुख्यमंत्री तयार कुकण करेरो। काल परमेदन दिलीप भाऊ, जयकिशन भाऊ आणि खास करन अब तमेन सभेन म कुछ केन न चावत, पूर्ण वात कुनी, पण मुख्यमंत्रीन म तयार कररो छू। वोन काल परमेदनच म कॅबिनेटेम बोलो की मको बा वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री र, उई वकील र, LLB कीदो तो, जे कॉलेजे माईती कीदो तो नागपुरेम, वोच कॉलेजेम तूई LLB कीदो छी मको। बरोबर छ, पण ऊ वत शिक मेलो तो LLB, तूई वकील छी, नाईक साहेब ही हमारो वकील र, नाईक साहेब मुख्यमंत्री र, जना ऊ शिफारस करन दिल्लीन दे मेलो तो जना इंदिरा गांधी मॅडम ओन पॉझिटिव्ह उत्तर दिनी ती, पण जना काही राजकारण बणो, शिफारस वेर बाद भी आपण महाराष्ट्रेम ST मा आये कोनी। तो आवो वातेम काही जाऊ नी, बरीच वात सब जर कियो तो खूप वेळ लाग जाय। तो अब मार ऊच प्रयत्न छ की ये मुख्यमंत्री म केरो छू की अब वसंतराव नाईक साहेब तो छेनी बा, पण तू विद्वान मुख्यमंत्री छी, तू मको हमार समाजेर वकीली कुण करिये दिल्ली, तूच करू शके छी मोदी साहेब समोर।
मग अब तोनच मुख्यमंत्रीन हमार समाजेर भूमिका मांडवा लागिय दिल्ली। आणि ई भूमिका लेताणी आज समाजेर म वेगवेगळे पद्धतीती आप सब लोकेन सोबत लेरो छु। आणि अतरी काही लढाई सोपी छेनी। बापू, तमने वाटत की आपण मोर्चा काढना के, आंदोलन करना के आणि आपणेन आरक्षण मळ जाय। आणि आपण आरक्षणेर संदर्भे म तमने सबेन ईज कूचू की आपण काही केरी मांगरे कोनी, आपण केरी मांगरे कोनी, केरी आपण परेच जा दुसरे आपण आरक्षण मांगरे छा करन दुसरो ही समाज आपणे विरुद्ध जायेर भूमिका लेरो छ, वो भी एकत्रित आरो छ, काहीतरी किनवटेन कालेन वलटो वेगो, हनु अब सब केरे छ। तो म तमने सबेन ईज केवा छू की आंदोलन लढाई आपण लढेर वणा तम तो लढत रेचो। हमार पद्धतीती म सुद्धा कॅबिनेटेम रेताणी वो तो मार पद्धतीती ई भूमिका पटान देर प्रयत्न करू छू, समाजेर प्रतिनिधी करन मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री लेताणी कुकण मुंड्यांग जाते वो प्रयत्न मारो रेवाच। पण आप बापू जर केनागो राजीनामा देन आता हमार सोबत आ जाओ तो सब रस्ता बदले जाय। आपण वो तो कोण रही है? कारण ही काही भूमिका बापू खरे अर्थेती मन हनु वाटच की विचार करो। म्हणजे तम जर कियो तो काही विषय छेनी, समाजेर मुंड्यांग काही हा मात्रा ई छेनी, परंतु समाजेर प्रश्न सुटे सारू खरे अर्थेती आज जत जत आपण लोक छ वो तो रेन वो पद्धतीती भूमिका वठावं लागी। आणि आयवाळे काळे म नेहमी केवतो आरो छू, मार तम भाषण सांभळो, म कूचू की 12 करोड देशे गोर बंजारा समाज वेगवेगळे नामेती कार काढ मेले छ। ओनेर मध्येती म सहमत छू। कत बाजीगर कच, कत सुगाई कच, कत लबानी कच, कत ई कच, कारण ओनेन मालम छ ई 12 करोड एकत्र वेगो तो देशेर राजकारणेर हवा पलटार ताकद ये गोर बंजाराम छ। आणि कारण अनेक वेगवेगळ्या पद्धतीती सुद्धा खरे अर्थेती आपणे एक अब सबज वात केते नी मन जग जे, पण ईज तम समज लो, परंतु तमने ना सबेन म ई भूमिका, क्योंकि एक समाजेरो छोटो सो कार्यकर्ता करन जे जे काम मन करते आये, वो म प्रामाणिक कीधो छू, वही कामेम काही अडचण छ, मारा मनच मालम छ। अब म हनु कोनी की कोण कीधो, अब ई तो तम मोटोपणाती केरे छो, परंतु मन रामराव बापूर आशीर्वाद र, आज नंगारा विरासत पहिले मन गोरसेना तमच भांडरे ते, मंदिर बनाया तो कलागो, समाजेन खायेन मळे वात के। पण आज तमच केरे छो की बंजारा विरासत देखेर बाद छाती फुल जावच कलागो की हमार गोर बंजारा समाज छ। बरोबर छ कोनी? वो पद्धतीती हम बाहेर भूमिका कीधी। आज तम जान देखो, ठीक छ। वो बंजारा समाजेर इतिहास आज देशेर बापू जिवंत रजना बापू नेहमी केतो तो की देशेर प्रधानमंत्री आई चाव रे कलागो, सेवालाल महाराजेर पगडीन धोके सारू।
आज बापू र जना रे तो हमार यश मळो कोनी, परंतु नंगारा नामेती देशेर प्रधानमंत्री लाताणी हम पगडी मातो टेकेन लगाय आणि वन जय सेवालाल केन लगाय। आणि वर उपस्थितीम सुद्धा म हिंदी बोलतो। तम देखो जना तो ई आरक्षणेर विषय कोनी आये ते, पण म हिंदी मोन ई फार कमी बोलतो। आणि कमी शब्देम ओन कोतो म की हम देशभरेम अतरा छा, वेगवेगळे छा, हमेन एके पंक्तीम कतरी बसा। ओर बाजू जना नंगाराम हम फररे ते, ओन बतारो तो म सब वात। जना सुद्धा वो मन जना शाबासकी देता केरो तो की ई कल्पना, ई वात, सब वात वो काही कोनी म जनाई ओन उस हम भूमिका पटान दिने ते। आणि ओर सारू महाराष्ट्र माईती सब आपण जे पद्धतीती मुंड्यांगेर लढाई छ, वो लढाई कसे कसे पद्धतीती लढेरो, तमार लढाई तम लढो, हमार लढाई हम लढाचा। म्हणजे हमार लढाई म्हणजे हमनेन सत्ताधारी लोकेर मुंड्यांग लेताणी, सोबत लेताणी, वो पद्धतीती मुंड्यांग जाणो लागिये, ई मार भूमिका छ। दुसर वात म तम समाजेर करन सभेन आव्हान करू छू की लढाई लढेर वणा समाज बांधव तो सब एकजुटेती आप सोबतच छ। ई लढाई केरी एकलेर छेनी, सब जना तम सोबत जारे छो, सब आंदोलन कररे छो। जेन जात्याला न वे, तो म तमने केवाळो छू की आयवाळे काळेम एक नवीन सुद्धा तांडे तांडेम सुद्धा आपण बापू नसाब वेती ती, नसाब वेती ती, नसाबेम ठराव वेतो तो, ठराव वेताणी आपण दांडते ते केंद्री, नसाबेम ठराव लेते ते, तो वसे पद्धती सुद्धा भूमिका लेत्या की सभेन न तो केंद्रेम एक ठराव मोदी साहेबेन, राज्येर मुख्यमंत्रीन एक निवेदन, आपण असे असे हमार भावना बा तम विचार करो, ई पद्धत सुद्धा आपण खरे अर्थेती स्वीकारत्या। ओर सोबत अब तीन चार बातमी म सांभळो, खरो तर म दी तीन दन मध्ये परदेशेम चलो गोतो, म्हणजे का रू कोनी, पण बातमी म सांभळो, वो बातमी चार जणा आपण गोरमाटी ये आरक्षण मळी चावो करन छपचार मरगे, आत्महत्या कर लीधी। अतिशय वाईट बात छ। म समाजेन आव्हान करू छू की अरे प्रत्येक मनक्यार गरज छ आता आरक्षणे सारू। मरण प्रश्न सुटेवाळ छ काई? <coughs> मरण प्रश्न सुटेवाळ छेनी। कारण आत्महत्या सरीक वात समाजेम कोई विचार मत लाव। हम एकजुटेती छा, हमार पूर्वज अतरा संघर्ष करमेले छ। प्रत्येक वेळा ओनेप सुद्धा संकट आई, ओनेप सुद्धा संकट आतानी हमार पूर्वज मुंड्यांग चाले छ। इंग्रज काई काई त्रास दिने आपणे देशेन स्वातंत्र्य मळेर बाद, 2 सालेर बाद, 1-1.5 सालेर बाद सेटलमेंट झोनेम रेते ते गोरमाटी। जेल र आपणे सारू इंग्रज उभे करमेले ते, आपणे सब बालबच्चा सहित कुंड मेले ते। देश सब स्वातंत्र्य वेजार बाद देशेरो पहिलो प्रधानमंत्री आताणी सोलापुरेन आपणेन जेले माईती मुक्त किदो छ। वो इतिहास गोर बंजारा समाजेर छ। आणि अतरा संघर्ष वेर बाद सुद्धा खरे अर्थेती सबेरो विचार करेवाळो बंजारा समाज छ, हमार पूर्वज छ, आणि कारण आयेवाळे काळेम कोई असे पद्धतीर भूमिका न लेणो की बा हम आत्महत्या करन हम काही वेजाय काही जना हम सब जणा खरे अर्थेती ऊच वात कररे छा। वेगवेगळो रोल छ। एकांदीन वाटरो वे बा मंत्री काही कररो छ, मंत्री दी तीन जणा मारे विरोधेम लख मेले छ की हनू छ, तनू छ, अमको छ, ई छ, रस्तेप छ, संजय राठोड स्वतः वात र जना फरतो तो, मेळावा लेतो तो, आपका मोर्चाम आयेनी, या बरेच जणांना समजेनी। मंत्री मोर्चाम आबो कुकण काही संविधानिक पदेप छू म। आणि कारण मार पद्धतीती म वो तो भूमिका वठावाळो छू आणि तमार पद्धतीती तम सुद्धा वो भूमिका वठाव आणि वोन म तमार सोबतच छू, शेवटी समाजेर सोबत रेवाळो छू, समाजेर सोबत रेवाळो छू, समाजेर हितेरच विचार म करेवाळो छू। आणि मन ई मालम छ की अनेक वात पूजनीय रामराव बापू जो 23 वात हम ले मेले ते, वो 23 माई जो काही सात वात रेगी छ, ये सात वात पूर्ण करे शिवाय मै काही मैदान सोडेवाळ छेनी, ई लक्षात रखाडो। आणि कारण अब जी म्हणा जे मार मुंड्यांगेर आव्हान रेवाळ छ, म आज कोनी, परंतु ई अब आरक्षणेर चालू छ, ई देखा आपण, पण आयवाळ काळे म दी वणा अजी तमनेन बलायवाळ छू, कत बलायवाळ छू, काही बलायवाळ छू, वो काही कोनी, परंतु वो आपण अंतिम लढाई रिये आणि वोर सारू तम तयार रो। जय सेवालाल।
धन्यवाद भाऊ। येरे नंतर।